शिक्षक संघामध्ये सुरू असलेल्या फोडाफोडीच्या राजकारणावरून शिक्षक नेत्यांच्या दोन्ही गटांचा वाद आता चव्हाट्यावर आला आहे.
प्राथमिक शिक्षक संघाच्या संभाजीराव थोरात गटाचा अक्कलकोट तालुक्यातील पानमंगरूळ इथं नुकताच आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ घेण्यात आला. या कार्यक्रमात शिक्षक संघाच्या शिवाजीराव पाटील गटातील काही शिक्षकांनी थोरात गटात प्रवेश केला. या प्रवेशाच्या मुद्द्यावरून शिक्षक संघामध्ये फोडाफोडीचं राजकारण सुरू झालं आहे. त्यामुळं थोरात आणि पाटील गटातील वाद चव्हाट्यावर आला आहे. या सोहळ्यात पाटील गटाच्या पन्नास शिक्षकांनी थोरात गटात प्रवेश केला. तालुक्यातील शिक्षक नेते ह ज पाटील, सी पू कुंभार, स्वामी काशीनाथ भांड यांच्या मार्गदर्शनाखाली या शिक्षकांनी थोरात गटात प्रवेश केला. थोरात गटाच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे कार्यकारी अध्यक्ष म ज मोरे, राज्य सल्लागार मंडळाचे अध्यक्ष लहू कांबळे यांनी प्रवेश केलेल्या शिक्षकांचं स्वागत केल्याचं थोरात गटानं सांगितलं. थोरात गटात काही दिवसांपूर्वी गेलेल्या पदाधिकाऱ्यांनी आदर्श शिक्षक पुरस्कारावेळी बळजबरीनं अनेक शिक्षकांची नावं घेऊन जाहीर केली आहेत. त्या शिक्षकांना दिवा स्वप्न दाखवण्याचा आरोप शिवाजी पाटील गटातील पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या प्रकारामुळं दोन्ही गटात वातावरण तापलं आहे. दोन संघटनांमध्ये शिक्षकांच्या प्रवेशावरून सुरू झालेला हा प्रवास संपूर्ण कुठंपर्यंत जातो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.